सूर्यग्रहणाचं वर्णन येताना याच्यामध्ये असं येतं की ततश्च सूर्यग्रहणे पूर्ण त्या घरामधून, त्या जागेमधून भूत, प्रेत, पित्र, पिशाच ह्या सर्वच्या सर्व शक्ती हे ते घर सोडून घरातला एक जरी व्यक्ती दैवी साधनेत असेल तर संपूर्ण घराची जबाबदारी तो व्यक्ती घेऊ शकतो, एवढं तात्पर्य. ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंग्रजी कॅलेंडरनुसार 2024 मधील पहिलेच सूर्यग्रहण याच्याबद्दल माहिती देण्याचाच प्रयत्न करणार आहोत. सूर्यग्रहणाचे जे तीन प्रकार पडतात त्याच्यामध्ये एक खग्रास, दुसरा खंडग्रास आणि तिसरा कंकणाकृती अशा या तीन प्रकारांबद्दल आपण परिचित आहोतच. आपल्याला हे तर माहितीच आहे की ग्रहण काळ हा कोणत्याही साधनेसाठी, पूजेसाठी, अनुष्ठानासाठी, पुण्यकर्मासाठी, दान धर्म करण्यासाठी हा अत्यंत शुभ मानला जातो. मात्र ग्रहण काळ किंवा ग्रहण काळाच्या पूर्वी लागणारे वेध किंवा ग्रहण काळाचा सूतक वेळ हा कोणताही शुभ कार्य करण्यासाठी हा वर्ज्य मानला जातो. म्हणजे थोडक्यामध्ये ज्यावेळेस ग्रहणाचे सूतक लागू होतात त्या अनुषंगाने कोणतेही शुभ कार्य किंवा मांगलिक कार्य हे करायचे नसते. आणि सूर्यग्रहणाच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर सूर्यग्रहणाचा वेध किंवा सूतक टाइम हा सूर्यग्रहण लागण्याच्या 12 तास पूर्वीच खऱ्या अर्थी लागत असतो. त्या अनुषंगाने हे येणारे जे सूर्यग्रहण आहे ते 8 एप्रिल 2024 या दिवशी होणार आहे, मात्र ते भारतात दिसणारे नाही. त्यामुळे ग्रहण कार्यामध्ये पाळला जाणारा जो वेध असेल किंवा सूतकचा वेळ असेल किंवा जे नियम असतात ते आपल्याला या भारतामध्ये लागू होणारे नाही आहेत. तरीही मी जसे की यापूर्वीच्याही काही व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे आणि आजही तेच म्हणत आहे की पहा, भलेही चंद्रग्रहण असेल किंवा सूर्यग्रहण असेल हे आपल्या भारतामध्ये न दिसणारं जरी असेल तरी सुद्धा शेवटी या भौगोलिक घटना आहेत, त्याच्यामुळे या सूर्यग्रहण असेल किंवा चंद्रग्रहण असेल भलेही आपल्या भागामध्ये ते दिसत नसेल परंतु त्याचा प्रभाव किंवा इफेक्ट हा निश्चितपणे संपूर्ण सृष्टीवरती पडत असतो, या पृथ्वीतलावरती पडत असतो. त्यामुळे जरी आपण वेद म्हणा, नियम म्हणा किंवा सूतक टाइम म्हणा हा जरी आपण पाळायचा नसेल किंवा तो पाळला जरी जाणार नसेल परंतु त्या ग्रहण कालखंडापासून मिळणारं जे आपल्याला सामर्थ्य आहे, त्या ग्रहण कालखंडापासून मिळणारी आपल्याला जी ऊर्जा आहे हे निश्चितपणे आपल्याला अतुल मात्रामध्ये मिळत असते. त्यामुळे ग्रहण हे आपल्या भागामध्ये जरी दिसत असो किंवा दिसत नसो परंतु आहे तर ते शेवटी ग्रहणच. त्यामुळे 8 एप्रिल 2024 ह्या रोजी होणारे जे आता जे सूर्यग्रहण आहे हे भारतीय वेळेप्रमाणे दुपारी 2 वाजून 12 मिनिटांच्या नंतर हे लागेल आणि रात्री 2 वाजून 20 मिनिटांपर्यंत हे चालेल. म्हणजे आपल्याला दुपारी 2 ते रात्री 2 हा जो कालखंड आहे हा ग्रहणाचा कालखंड आपण मानला गेला पाहिजे. त्यामुळे या कालखंडामध्ये आपण अवश्य यथाशक्ती जेवढं जमेल तेवढं दान असेल, धर्म असेल हा खऱ्या अर्थी केला पाहिजे. मग याच्यामध्ये आपण काय काय करू शकतो? या ग्रहणाच्या कालखंडामध्ये आपण दान धर्म तर करू शकतो, गोग्रास ज्याला आपण म्हणूया गाईला घास देणं या गोष्टी सुद्धा याच्यामध्ये करू शकतो. खास करून याच्यामध्ये पितृतर्पण हे केले जातात. पितरांप्रती केलेलं कोणतंही अभिव्यक्तता असेल, पितरांप्रती केलेलं कोणतंही कार्य असेल या ग्रहण कालखंडामध्ये हे पुण्य समजले जाते. याचबरोबर या ग्रहण कालखंडामध्ये केले जाणारे शांतिकर्म असतात, म्हणजे जसं की पत्रिकेला बरेचसे शांती लागू असतात. मग याच्यामध्ये मंगलदोष शांती असू शकते, पितृदोष असेल, चांडाळ दोष असेल, विषदोष असेल, प्रेत दोष असेल, अंगारक दोष असेल, कालसर्प दोष असेल, राहू, केतू, शनी, मंगळ या सर्वच्या सर्व शांती ज्या एखाद्याच्या पत्रिकेला लागू असतील त्यातल्या या शांतिकर्म आपण या ग्रहण कालखंडामध्ये अवश्यपणे करू शकतो. बरं, आता ही झाली सर्व माहिती दान, धर्म आणि शांतिकर्मांविषयी. आता सर्वात महत्त्वाची माहिती याच्यामध्ये येते ती साधना किंवा अनुष्ठान या संबंधी. पहा, मी यापूर्वी सुद्धा अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की वर्षातून खूप असे कमी असलेले सिद्ध मुहूर्त, किंवा सिद्ध रात्री येत असतात, ज्याचे महत्त्व साधनेच्या कालखंडासाठी किंवा ज्याचे महत्त्व साधनेसाठी हजारो पटीने अधिक असते. त्यामुळे कोणताही साधक, भक्त, साधू, देवीचा किंवा देवाचा उपासक किंवा त्यांचा भक्त, तांत्रिक, कापालिक, अघोरी म्हणजे संसारिक असेल, वैराग्य असेल किंवा संन्यासी असेल, हा मुहूर्त जो असतो ज्याला आपण सिद्ध मुहूर्त किंवा स्वयंसिद्ध मुहूर्त म्हणतो, हा वाया जाऊच देत नाही. अशा ज्या काही सिद्ध मुहूर्तांमध्ये ग्रहण काळ किंवा सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहणचा जो काळ आहे हा अत्यंत पॉवरफुल मानला जातो. हा ग्रहण काल एका साधकाला हजारो पटीने तो करत असलेलं तंत्र असेल, मंत्र असेल, अनुष्ठान असेल, साधना असेल, जप असेल किंवा कवच असेल, याची सिद्धी किंवा त्याचं फलित हे त्याला हजार पटीने वाढवून देणारा निश्चितपणे असतो. त्यामुळे हा ग्रहण काळ साधकाची जी आध्यात्मिक ताकद आहे त्याला 100 पटीने अधिक वाढवून देणार हा निश्चितपणे ठरला गेलेला आहे. त्यामुळे एखादा साधक ग्रहणासारख्या कालखंडाची साधना करण्यासाठी किंवा अनुष्ठान करण्यासाठी ही आतुरतेने वाट पाहत असतो आणि आतुरता ही का नसावी, अवश्य असलीच पाहिजे. त्यामुळे कोणतंही साधना असेल, जप असेल, मंत्र असेल, अनुष्ठान असेल किंवा कवच सिद्ध करणं असेल, याची फलश्रुती जर समजा एक वेळा वाचून ते 10 वेळा वाचणं एवढी जर भेटत असेल तर निश्चितपणे हा कालखंड जो ग्रहणाचा आहे खास करून हा मुख्य समजला जातो. त्यामुळे असं कोणता साधक आहे असा जो पॉवरफुल वेळ जो ग्रहण कालखंडामध्ये आपल्याला मिळतो तो सोडणार असेल. त्यामुळे कोणताही साधक असेल, भक्त असेल, हा या ग्रहण कालाची किंवा ग्रहण कालखंडाच्या निश्चितपणे वाट पाहत असतो. तुम्हाला एखाद्या मंत्राचं, तंत्राचं पुनश्चरण करायचं असेल तर हा ग्रहण काल किंवा ग्रहण पर्व हा सर्व मंत्र सिद्ध करण्यासाठी हा श्रेष्ठ किंवा उत्तम मानला गेलेला आहे. खास करून तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या घरातल्यांसाठी, स्वतःच्या घरासाठी एखादे कवच हे अवश्य सिद्ध केले पाहिजे. तुम्ही कोणत्याही आध्यात्मिक क्षेत्रात असाल, तुम्ही कोणत्याही देवी किंवा देवतेचे उपासक असाल, पण तुमच्या भोवती, तुमच्या घरातल्यांच्या भोवती, इव्हन तुमच्या घराच्या भोवती एखाद्या देवाचं किंवा एखाद्या देवीचं हे सुरक्षेचं वलय हे असायलाच हवं. हे सुरक्षा वलय म्हणजेच एक सुरक्षा कवच असते. मित्र म्हणेल या कलियुगामध्ये, सध्याच्या या जगामध्ये एखाद्या देवीचे किंवा एखाद्या देवतेचे कवच सिद्ध असणे ही खऱ्या अर्थी अध्यात्माची गरज आहे. पहा, आपण खूप चांगले आहोत, परंतु समोरून येणारा कसा आहे हे आपण ओळखू शकतो का? त्यामुळे आतापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच तर सांगत आलेलो आहोत की तुम्ही तुमच्या घरामध्ये मग बजरंग बाण असेल किंवा शाबरी कवच असेल याचे पाठ करा, याचं पठण करा, या कवच सिद्ध करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. ज्यांना आतापर्यंत शाबरी कवच असेल किंवा बजरंग बाण असेल हे सिद्ध कसे करायचे हे शिकवले आणि शिकवल्याप्रमाणे त्यांनी ते सिद्ध सुद्धा केले. त्यांच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास म्हणा किंवा अनुभव म्हणा हे निश्चितपणे त्यांच्यामध्ये आलेला आहे किंवा त्यांनी ते पाहिलेलं आहे की काहीतरी ताकद आहे ह्या बजरंग बाणमध्ये असेल किंवा शाबरी कवचमध्ये, हे त्यांनी ते स्वतः अनुभवलेले आहे. मला अनेक कॉल येतात की बाहेरची बाधा झालेली आहे, करणी केलेली आहे, भूत प्रेत त्यांच्या पाठीमागे लागलेले आहेत, घरादारावरती बाहेरचा प्रयोग केला आहे, आम्ही खूप काही जाणकारांकडे जाऊन आलो, गादी चालवणाऱ्याकडे जाऊन आलो, एका गुरुकडनं दुसऱ्या गुरुकडे जाऊन आलो, परंतु आम्हाला म्हणावं तसं आत्तापर्यंत फरक पडलेला नाहीये. मग हे भूत प्रेत बाधा कशी निघेल? कोणी केलेली करणी असेल, तंत्र असेल, मग हे कसं निघेल? मी सांगतो हे भूत प्रेत तंत्र कसे निघेल ते. कोणी तुमच्यावरती किती तंत्र जुनं केलं असेल, अघोर विद्या केली असेल, कोणत्याही तांत्रिकाने कोणत्याही पद्धतीने तंत्र केलं असेल, हे तंत्रमंत्र असतील, बाहेरची बाधा असेल, भूत प्रेत पिशाचीची बाधा असेल, हे निघेल बजरंगबाणच्या प्रयोगाने. बजरंगबाणच्या घरामध्ये केलेल्या अनुष्ठानामुळे. प्रॉपर बजरंगबाण सिद्ध कसे करतात, त्याचे विधी नियम काय आहेत, विधिवत नियम काय आहेत, त्याच्यामध्ये कोणकोणते गुप्त काही गोष्टी असतात त्या पाळल्या गेल्या पाहिजेत. ह्या सर्व गोष्टी समजून घेऊन त्या अनुषंगाने तुमच्या घरामध्ये 108चा पाठ बजरंगबाणचा झाल्याच्या नंतर स्वतः साधक याचे अनुभव घेतात. त्यामुळे बजरंगबाण समजून घेऊन त्याला सिद्ध मुहूर्तावरती या विधीने जर बजरंगबाण 108चा पाठ घरामध्ये होत असेल, तुमच्याकडनं होत असेल, तुम्ही स्वतः करत असाल तर निश्चितपणे बजरंगबाण हे सिद्ध होते. साधकाची एक प्रकारे रक्षाच बजरंगबाण करते. कोणतेही करणी असेल, तंत्र असेल, मंत्र असेल, चेटूक असेल, भूत प्रेत पिशाच असेल, याला उद्ध्वस्त करायचं काम हे बजरंगबाण करते. जेव्हा भूत प्रेत किंवा पित्र एखाद्याच्या मागे लावले जातात किंवा करणी असेल, काळी विद्या असेल, तंत्र मंत्र हे एखाद्या व्यक्तीच्या मागे लावले जातात, तेव्हा मग हे पछाडलेले व्यक्ती नुसते पळत राहतात की कोणीतरी माझ्यावरचं भूत प्रेत करणी उतरवेल म्हणून. मग अशातूनच होते फसवणूक, कारण अनेकांनी बाजारांमध्ये गल्लोगल्लीमध्ये भूत प्रेत उतरवण्याची दुकाने काढलेली आहे. मग यातून व्यक्ती काय होत आहे, याच्यातनं तो विधर्माकडे किंवा अधर्माकडेच तो व्यक्ती ढकलला जात आहे ना. आम्ही त्यांना घर बसल्या समाधान दिलेलं आहे की तुम्ही करा, बजरंगबाण सिद्ध करा, घरात बसून बजरंगबाण सिद्ध करा. बरेच जण म्हणतात की बजरंगबाण सिद्ध केल्यावरती काय होईल, याच्यापासून आम्हाला काय भेटणार आहे, हे त्यांना विचारा ज्यांनी बजरंगबाण सिद्ध केलेलं आहे, किंवा तुम्ही स्वतः ते बजरंगबाण सिद्ध करा, मग तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळेल की बजरंगबाण सिद्ध केल्यानंतर किती पद्धतीने फरक स्वतःमध्ये येतो. मग हे भूत प्रेत पितृ आत्मा जे काय असेल हे तुम्हाला घाबरून पळायला जातील. म्हणजे बजरंगबाण सिद्ध केलेला व्यक्ती एखाद्या ठिकाणी राहिला, एखाद्या ठिकाणी आला, एखाद्या ठिकाणी बसला तरी हे असे जे काही दुष्ट किंवा जे प्रेतात्मे असतात, असे काही शक्ती असतात, निगेटिव्ह एंटिटी असतात, पॉवर असतात, त्या त्या व्यक्तीच्या समोर उभा राहू शकत नाहीत ज्यांनी ते बजरंगबाण सिद्ध केलेले असते. तेवढी ताकद, तेवढं वलय हे बजरंगबाण त्या साधकाला देत असते. त्यामुळे ज्या घरामध्ये किंवा जो साधक बजरंगबाण सिद्ध करतो त्या घरामधून, त्या जागेमधून भूत प्रेत पित्र पिशाच ह्या सर्वच्या सर्व शक्ती हे ते घर सोडून त्या साधकापासून लांब जातात, त्रासून निघून जातात घरातून. त्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये मी यथायोग्य जी दुर्मिळ माहिती आहे, त्याचा दुर्मिळ विधी आहे किंवा त्याचे काही तोडगे आहेत हे तर मी शिकवलेच आहेत आणि येणाऱ्या दीक्षेत सुद्धा शिकवूच. आध्यात्मिकदृष्ट्या तुम्हाला सुरक्षित करणे हेच तर बजरंगबाणच्या दिशेतनं हे मुख्य उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे. मला सांगा, भूत प्रेत तंत्र मंत्र पिशाच जादू टोना म्हटला की सर्वप्रथम लहानापासून मोठ्यांच्या तोंडामध्ये सर्वात आधी कुठल्या देवतेचं नाव येतं, ते जय बजरंगबली, जय हनुमान म्हणूनच येतं ना. अनेक जण तर असे आहेत की ज्यांना भीती वाटायला लागली किंवा जर त्यांना अशा काय वाटत असेल की चुकीची शक्ती एंटिटीज त्यांच्या घरापाशी आसपास आहेत, तर ते मोठ्या आवाजामध्ये बजरंग बलीचा चालिसा असेल, म्हणजे हनुमान चालिसा असेल ते लावतात किंवा स्वतः म्हणतात. मग याच्यामागे रिझन काय आहे? बजरंगबली देवता असेल, नवनाथ महाराज असेल किंवा शाबरी देवी असेल, मुख्यतः देवता खास करून अशा शक्तींच्या हनन करण्यासाठी बनलेले देवता आहेत. तेवढी ताकद, तेवढं वलय या शक्तींमध्ये आहे, त्यांच्या उपासनेमध्ये आहे. म्हणजे थोडक्यात आम्ही यातनं काय बोध घेतो की बजरंगबाण हे भूतांना पळवत नाही, तर पळवून मारायचं काम बजरंगबाण करते, तेवढी ताकद एका बजरंगबाणमध्ये आहे. मग कोणतीही ताकद असेल, कोणताही स्मशानी प्रयोग असेल, कोणतीही तंत्र मंत्र यंत्रविद्या केली असेल, कोणत्याही तांत्रिकाने केली असेल, कोणत्याही अघोरीनी कपालिकाने केलेली असेल, बजरंगबाण पाठ करा, त्याची विद्या त्याच्यावरती पलटी मारायची ताकद बजरंगबाणमध्ये आहे. मग इकडे तिकडे धावण्यापेक्षा, या त्या बुवाबाजीकडे जाण्यापेक्षा तुम्ही स्वतःच का बजरंगबाणची उपासना करत नाहीत? बजरंगबाणचा सिद्धविधी काय आहे तो आम्ही तुम्हाला शिकवू. असे साधक सुद्धा तयार झाले पाहिजे जे बजरंगबाणचे दर महिन्यामध्ये पाठ करणारे, दर 15 दिवसामध्ये पाठ करणारे आहेत. गरज पडली तर येणाऱ्या काळामध्ये अशा साधकांना मी बजरंगबाणच्या व्यतिरिक्त सुद्धा काही असे मंत्र आहेत ते सुद्धा मी त्यांना देईन. पण हे करा, करणं महत्वाचं आहे. तुमच्या घरामध्ये बजरंगबाणची उपासना होणे खरंच खूप महत्वाचं आहे. तुमच्या घरामधला एक तरी व्यक्ती हा दैवी साधनेमध्ये असणं महत्वाचं आहे. घरातला एक जरी व्यक्ती दैवी साधनेत असेल तर संपूर्ण घराची जबाबदारी तो व्यक्ती घेऊ शकतो, एवढं तात्पर्य सांगण्याचं किंवा एवढं सामर्थ्य त्या बजरंगबाणमध्ये आहे. त्यामुळे मी तर सर्वांनाच आवाहन करत आहे की प्रत्येकाने घरामध्ये बजरंगबाण करा. ह्या बजरंगबाणच्या साधनेमुळे कोणतीच हानी होणार नाहीये. त्या साधकाची, त्याच्या घरातल्यांची कधीच हानी बजरंगबाणमुळे होत नाही. हानी त्या लोकांची होते, त्या भूत प्रेत पिशाच्यांची हानी होते जे बजरंगबाणमध्ये त्रासून निघून जातात, किंवा हानी त्या लोकांची होते जे बुवाबाजी करणारे आहेत, जे देवधर्माच्या नावाखाली दुकान थाटून बसणारे लोक आहेत.
कारण काय आहे, जर तुम्ही स्वतः बजरंगबाणच्या माध्यमातून स्वतःची प्रगती करायला शिकला, स्वतः जर तुम्ही समस्यांवरती हल काढायला शिकला, मग यांचे दुकान कसे चालणार? त्यामुळे जर तुम्ही कोणत्याही तंत्राने ग्रसित असाल, भूत प्रेत पिशाच्याने ग्रसित असाल, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्यावरती तुमच्या घरावरती कोणी करणी बाधा केलेली आहे, घरामध्ये एकोपा नाही आहे किंवा पती पत्नीमध्ये वाद असेल किंवा कोणत्याही पद्धतीचं काही वाटत असेल, इव्हन बरेच जण असे पण आहेत की त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्यावरती बाहेरचा प्रयोग झाला आहे, करणी झालेली आहे, तंत्र झालेलं आहे. तर मी तर म्हणेल तुम्ही इथे तिथे भटकत बसण्यापेक्षा किंवा बुवा बाजी या लोकांकडे जाण्यापेक्षा स्वतःच्या स्वतः घरामध्ये तुम्ही दैवी उपासना करा जी बजरंगबाणच्या रूपामध्ये आहे. निश्चितपणे बजरंगबाण सामर्थ्य ठेवतं सर्वच्या सर्व तंत्र किंवा अघोरी शक्तीतनं तुम्हाला बाहेर काढायचे आणि याचं समाधान तर तुम्हाला आम्ही दिलेलंच आहे. मी स्वतः तुम्हाला या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये सर्व गोष्टी शिकवलेल्या आहेत आणि त्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये सुद्धा मी तुम्हाला गोष्टी शिकवणारच आहे. त्यामुळे इकडे तिकडे जाऊन फिरत बसण्यापेक्षा, वेळ वाया घालण्यापेक्षा तुम्ही स्वतः घरामध्ये बसून ऑनलाईन ही दीक्षा घेऊ शकता झूम मीटिंगद्वारे. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरामध्ये बसून ही बजरंगबाणची दीक्षा शिकायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ग्रहणाच्या कालखंडामध्ये किंवा जे सिद्ध मुहूर्त तुम्हाला सांगितले जातील या दीक्षेमध्ये त्यावेळेस तुम्ही ते करू शकता. इव्हन तुमच्याकडे ती रेकॉर्डिंग सुद्धा राहणार आहे दीक्षेच्या रूपातली, जे तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला उपयोग येईल ज्यावेळेस तुम्ही बजरंगबाणसारखे अनुष्ठान परत करसाल. आमच्यापर्यंत येण्याची किंवा माझ्यापर्यंत येण्याची सुद्धा गरजच याच्यामध्ये भासणार नाहीये. तेवढी व्यवस्था आपण बजरंगबाणची ऑनलाईन दीक्षेमार्फत ठेवलेलीच आहे. त्यामुळे निश्चितपणे अशा सर्व लोकांनी जे ग्रसित आहेत, ज्यांना वाटत असेल अशांनी या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये अवश्य आपला सहभाग नोंदवावा. तसेच ज्या साधकांनी यापूर्वी माझ्याकडनं बजरंगबाण दीक्षा घेतलेली आहे किंवा शाबरी कवच ही दीक्षा घेतलेली आहे त्यांना सुद्धा मी आवाहन करेल की येणाऱ्या 8 एप्रिलला म्हणजे सूर्यग्रहणाच्या कालखंडामध्ये अवश्यपणे तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः बजरंगबाण परत एकदा सिद्ध करा. अधिकस्य अधिक फलम. आणि ज्यांना बजरंगबाण सिद्ध कसे करायचे आहे हे शिकायचे आहे, म्हणजेच बजरंगबाण या दीक्षेमध्ये ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी येणाऱ्या 2 एप्रिलला बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये सहभाग आपला नोंदवू शकता. त्यामुळे असा हा ग्रहणाचा वेळ जो आहे, ज्याला आपण स्वयंसिद्ध मुहूर्त म्हणतो, हा कोणी सुद्धा दौडू नये. जास्तीत जास्त जितका जास्तीत जास्त लाभ तुम्हाला या ग्रहण कालखंडाचा घेता येईल तेवढं तुम्ही करा. कारण बरेचसे लोकांचे कॉल येतात की आमच्या मनामध्ये इच्छा आहे परंतु नवनाथ महाराजांचा फोटो सुद्धा घरामध्ये आम्ही स्थापित करू शकत नाही किंवा घरामध्ये अजून पोथी सुद्धा आलेली नाहीये. समजा तुम्हाला भीती वाटत असेल की नवनाथ महाराजांचा फोटो घरामध्ये ठेवताना, पोथी घरामध्ये ठेवताना म्हणजे त्याचं पावित्र्य आमच्याकडनं पाळलं जाईल की नाही जाणार, अशा काही बऱ्याचशा धास्ती लोकांच्या मनामध्ये आहेत. अशा लोकांनी सर्रासपणे मी तर सांगत आहे की तुम्ही बजरंगबाण किंवा शाबरी कवच पाठ एक दिवशी संकल्प करा, अनुष्ठान घरामध्ये करा, निश्चित त्याची फलश्रुती आहे. शेवटी समजून घ्या, आपण जे करत आहोत ही दैवी साधना आहे, दैवी ऊर्जा, याच्यातून आपण सर्व समस्या हल करण्याची ताकद या ऊर्जांमध्ये ह्या सात्विक देवतेमध्ये आहेत. आणि मी यापूर्वी म्हटलं आहे, नवनाथ महाराज असेल, बजरंगबली असेल, शाबरी देवी असेल, परम सात्विक देवता आहेत. त्यामुळे करा, ही सेवा करायचा प्रयत्न करा. Something is better than nothing, म्हणजे काहीच करत नाही त्यापेक्षा थोडं तरी आपण काय करत असेल ना योग्य किंवा श्रेष्ठच म्हणायला पाहिजे. या ग्रहण पर्वाचे जे महत्व आहे ते शिवमहापुराणमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. शिवमहापुराणच्या विद्येश्वर संहितेमध्ये याचे वर्णन येते की ग्रहण कालखंडाचा परिणाम साधनेवरती म्हणा किंवा केले जाणाऱ्या अनुष्ठानावरती, दान धर्मावरती कसा पडतो त्याचं सुद्धा वर्णन आपल्याला शिवमहापुराणमध्ये सापडते. सूर्यग्रहणाचं वर्णन येताना याच्यामध्ये असं येतं की ततश्च सूर्यग्रहणे पूर्ण कालोत्तमे विदु जगत रूपस्य सूर्यसम विषयोगच्च रोगदम. म्हणजे शिवमहापुराणप्रमाणे जेवढी फलश्रुती किंवा जेवढं पुण्य सामर्थ्य हे चंद्रग्रहणामध्ये केलं जाणारे दान धर्म किंवा अनुष्ठान या सर्व गोष्टींचं आहे, किंबहुना त्याही पेक्षा 10 पटीने अधिक महत्व किंवा अधिक फलश्रुती ही सूर्यग्रहणाच्या कालखंडामध्ये केलं जाणाऱ्या कोणत्याही धार्मिक कार्याविषयी, जप तप अनुष्ठानाविषयी आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या 8 एप्रिलला जे आता सूर्यग्रहण होत आहे, भले ते भारतामध्ये दिसणार नसेल परंतु हे ग्रहण आहे, ह्या ग्रहण पर्वाचा, या ग्रहण कालखंडाचा एका साधकाने निश्चितपणे याचा लाभ हा घेतला पाहिजे.
जप असेल, तप असेल, अनुष्ठान असेल, कवच असेल, जे सिद्ध कराल त्याची ताकद 10 पटीने अधिक तुम्हाला ऊर्जावान बनवणार आहे. त्यामुळे निश्चितपणे सर्वांनी याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. भेटूया अशाच नवीन माहिती, नवीन व्हिडिओ, नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.